नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला येथे आज मऊ लुसलुशीत अशी पुरी बनवायची आहे, अगदी योग्य प्रमाणासहित. तर चला मग पटकन रेसिपीकडे वळूया. तर मी इथे हे आपलं साधं जे गव्हाचं पीठ असतं तेच घेतलेले. जेमतेम मी हे अर्धा किलो पीठ येईल इतकंसं पीठ घेतलेलं आहे मी गव्हाचं, आणि गाळून घेतलेले मी गाळणीने आधीच. आणि मी आता याच्यात रवा ॲड करणार आहे, जो की मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे तो पण मी ॲड करून घेते. रवा टाकल्याने अगदी पुरी आपली अशी नरम आणि खुसखुशीत अशी होते. त्याच्यानंतर मी हे 2 चमचे डाळीचे पीठ पण ॲड करणार आहे. पुरी अगदी छान सॉफ्ट होते. आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. लगेच आपण 2 मोठे चम्मच याच्यामध्ये तेल ॲड करून घेऊया. अगदी आपला छानसर असा गोळा भिजून तयार होतो आणि पुरी पण आपली छान होते त्याच्यामुळे. आणि थोडं थोडं पाणी करून येथे मी लगेच आता गोळा असा मळून घेणार आहे पिठाचा. बघू शकता चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. आणि घट्टसर मी असा गोळा इथे भिजून घेतलेला आहे. परत वरून मी थोडंसं तेल टाकून आणि छान प्रकारे असं एकजीव करून घेणार आहे. थोडीशी अशी जास्त मेहनत करून घ्यायची, अगदी आपल्या पुऱ्या छान होतात. अशा पद्धतीने असा उंडा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला उंडा असा मळून जेमतेम आता झालेलाच आहे. आता मी हे 5 मिनटं थोडं साईडला ठेवून देणार आहे. लगेच आपण चला रस करून घेऊया. आंबा मी इथे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि लगेच रस करून घेते. रस करून अगदी आपण फ्रीजला ठेवून देऊ शकतो, त्याच्यामुळे आधीच करून घेते मी. मग गरम गरम पुऱ्या लाटणार आहे. त्यासाठी मी इथे 2 आंबे घेतलेले, एक मीडियम साईजचा आणि एक असा मोठ्या आकाराचा. आणि छान प्रकारे मी आता रस करून घेते. आणि रस आपल्याला जास्त वेळ टिकावा याच्यासाठी मी गरम पाणी गॅसवर एका साईडला ठेवून दिलेले. अगदी रस काळा पडू नये किंवा खराब होऊ नये, जास्त वेळ रस टिकण्यासाठी येथे आपण गरम पाणी वापरायचे. तर मी येथे गरम पाणी रसामध्ये ॲड करणार आहे. चला तर इथे बघू शकता मी इथे गरम पाणी ॲड करून घेतलेले आणि अगदी आपले ज्या साली ते आपण धुवून घेतलेले आणि रस लगेच आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया.
अशा पद्धतीने थोडी साखर टाकून आणि मिक्सरमध्ये रस ग्राइंड करून घेते मी. अगदी आंबा अतिशय गोड आहे, त्याच्यामुळे जास्त साखरची गरज पण नाही येते. तर इथे अशा प्रकारे आपला रस रेडी झालेला आहे. तो आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि लगेच आता गरमागरम पुरी लाटून घेते. अशा पद्धतीने गोल गोल पुरी मीडियम साईजची लाटून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाटू शकता, लहान मोठी. तर मी अशा पद्धतीने इथे पुरी लाटून घेतलेली आणि छान प्रकारे असे तेल पण इथे आपलं गरम झालेले बघू शकता तुम्ही. आपली पुरी अगदी अशी छान मुलायम आणि अशी गोल अशी टम्म अशी फुगलेली आहे इथे. अगदी सॉफ्ट आणि मुलायम पुरी अशा पद्धतीने जर केली तर अगदी छानच होते. बघा, मी इथे आता सर्व पुरी अशा पद्धतीने तळून घेते, बघू शकता तुम्ही. तर जेमतेम आता इथे पुरी आपली अगदी आता तळतच आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. रसपुरी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे बघा, आपली रसपुरी रस पण रेडी झालेला आहे आणि पुऱ्या पण अगदी छान अशा तळून झालेल्या आहे गोल्डन रंग येईपर्यंत. आणि रस पण आपला इथे अगदी घट्टसर आणि छान असा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपले Swami Recipes. आणि बघू शकता तुम्ही, आपली पुरी पण अगदी आता मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट, मुलायम आणि अगदी रुचकर लागते खायला. अशा पद्धतीने आपली पुरी ती परफेक्ट रेडी झालेली. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.